आपल्या हनुमान मंदिर देवस्थान ट्रस्टचे उपाध्यक्ष माननीय जनार्दन वाडवकर भाऊंच्या हस्ते प्रतिमेचं पूजन चालू आहे. कुठल्याही कार्यक्रमाची जी सुरुवात आहे सर्वप्रथम प्रतिमा पूजनानंच होते. जसं आपण आता हा जो स्वातंत्र्य दिन साजरा करणार आहोत त्याचंही पूजन प्रतिमा पूजन म्हणून साजरं होत आहे. यानंतर हरिभक्ती पारायण रामदास महाराज खुटवड यांनी समोर यावं आणि राष्ट्रीय ध्वज फडकवायचं तुमच्या हस्ते.
भारत माता की वंदे
भारत माता की वंदे. एक साथ राष्ट्रीय ध्वज को सलामी देंगे, सलामी दो. एक साथ राष्ट्रगीत शुरू करेंगे, शुरू कर. जनगण मन
पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंगा, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्छल जलधि तरंगा. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे.
भारत माता की वंदे या खाली.
हनुमान मंदिर देवस्थान ट्रस्टमधील विश्वस्त, सभासद व इतर नागरिक तसेच ज्ञानेश्वरी पारायण चालू असलेल्या सर्व महिला आणि आपल्या ताईंच्या सर्व मुली, कीर्तनकार ताई, करपेताईंच्या सर्व मुली, गुरुकुलमधील विद्यार्थी व पालक, आपले शिक्षक आणि आळंदीतील विद्यार्थी, सर्व विद्यार्थी आणि इतर सर्व उपस्थित. तर 15 ऑगस्ट हा आपल्या दृष्टिकोनातून फार महत्त्वाचा सण आहे, कारण 15 ऑगस्ट आपल्याला जे स्वातंत्र्य मिळालं ते मिळवण्यासाठी पूर्वी अनेक महात्म्यांनी बलिदान केलेले आहे. सर्वांनी आपल्या रक्ताचं म्हणजे रक्त सांडलं या मातीवर, त्यावेळेला आपल्याला स्वातंत्र्य मिळालं आहे. हे काही सहजासहजी मिळालेलं नाही. त्याच्यासाठी महात्मा गांधी असतील, लोकमान्य टिळक असतील, राजगुरू असतील, भगतसिंग असतील, बरेचसे म्हणजे अनेक वीर आहेत की ज्यांनी आपल्या म्हणजे जीवन इथं व्यर्थ केलं. भगतसिंग, राजगुरू आणि सुखदेव यांचा जर प्रसंग एक आठवला तर ज्या वेळेला भगतसिंग, राजगुरू आणि सुखदेव यांना तुरुंगामध्ये ठेवलं होतं, ते तुरुंगामध्ये ठेवले असताना पण ते देशासाठी काम करत होते, म्हणून तुरुंगामध्ये असताना सुद्धा जेलर त्यांना भरपूर त्रास द्यायचा. तरी पण त्या जेलरला त्यांनी सांगितलं की आम्हाला हे व्यायामाचं साहित्य पाहिजे, आम्ही जेलमध्ये सुद्धा व्यायाम करणार. आणि नंतर जेलरनी त्यांची ती मागणी मान्य केली आणि त्यांना व्यायामाचं साहित्य सुद्धा दिलं. तर ते व्यायामाचं साहित्य दिल्यानंतर बऱ्याच दिवसांनी जेलरला प्रश्न पडला की हे रोज व्यायामच करतात, आता यांना थोड्या दिवसात फाशीची शिक्षा सुद्धा होणार आहे, तरी पण हे व्यायाम का करतात? तर त्यावेळेला जेलरनी त्यांना विचारलं, तुम्ही व्यायाम का करता? तर ते म्हणले, माता म्हणजे आमची भारत माता ही आमची माता असते आणि भारत मातेला आम्ही कधीही सुकलेली फुलं वाहत नाही, कायम ताजी तवानी फुलं वाहतो. तसं आम्ही भारत मातेला ज्या वेळेला आमचं प्राण जातील त्यावेळेला आम्ही सुकलेलं म्हणून मरणार नाही, आमच्या आईवडिलांना सुद्धा आनंद वाटला पाहिजे अशाच हिशोबात आम्ही मरणार, म्हणून ते व्यायाम करत होते.
आणि उपस्थित बंधू भगिनींनो, आपण आज या या पर्वकाळामध्ये, म्हणजे पर्वकाळ कुठला आहे, आपल्या गोपालकृष्णाचा जन्मोत्सव पण आहे, ज्ञानोबारायांचा पण जन्मोत्सव आहे आणि ज्ञानोबारायांच्या त्याला जन्माला 750 वर्ष झाले असा हा आणि 15 ऑगस्ट असा त्रिवेणी संगम, या संगमामध्ये आपण हा ध्वजारोहणाचा कार्यक्रम करत आहोत. हे आपल्या सर्वांचं परमभाग्य आहे. नुसतं भाग्य महत्त्वाचं नाही तर परमभाग्य आहे. आणि या देशामध्ये हा सर्वत्र अतिशय मोठा राष्ट्रीय सण आहे, अतिशय उत्साहाने सर्वीकडे होत असतो. त्याचप्रमाणे आपणही यावर्षी हा अतिशय मोठ्या उपस्थित संख्येने या ठिकाणी साजरा होतो, त्याचा मला फार आनंद आहे. अजून दुसरी एक आनंदाची गोष्ट म्हणजे मला या हनुमान सेवा ट्रस्टने हा ध्वजारोहणाचा एवढा मोठा मान दिला, त्यासाठी मी आपल्या सर्वांचे आणि हनुमान सेवा ट्रस्टचं सदैव ऋणी एवढंच बोलतो. रामकृष्ण हरी. हातात घ्या, हातात काढून घ्या.
सर्वांना नमस्कार.
हलते ना.
हनुमान मंदिर सेवा ट्रस्ट ही दरवर्षी आम्हाला एक संधी देते. यावेळेस आमच्या मुलांना विशेष एक वेळ दिली भाषण आणि गाणं म्हणण्याची, त्याबद्दल मनपूर्वक आभार. आज आपण 79वा स्वातंत्र्य दिन साजरा करत आहोत. तर त्यानिमित्ताने सर्वांना खूप खूप शुभेच्छा. या दिवशी आपण ज्यांनी प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या स्वातंत्र्य चळवळीसाठी भाग घेतला आणि त्यांचं कॉन्ट्रीब्युशन दिलं त्यांना आपण त्यांचे आभार मानूया आणि हा स्वातंत्र्य दिन असाच अबाधित राहो यासाठी आपण प्रयत्न करूया. Thank you.
उपस्थित झालेला आहात. सर्वप्रथम तुमचा आभार मानतो आणि पहिल्यांदा शुभेच्छा आणि बोलण्याचा जो संधी मिळते, जी संधी मिळते ती आपली उज्ज्वला गणवतकर आपले मनोगत दोन शब्दात व्यक्त करतो.
जय श्रीराम.
थोडं खाली.
उपस्थित सर्व हनुमान मंदिर ट्रस्ट, उपस्थित सर्व हनुमान मंदिर ट्रस्ट आणि सर्व सदस्य यांना सर्वप्रथम स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.
पुढे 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 या, पुढे या, पुढे.
आजच्या रोजी मी तुम्हाला एवढं सांगू इच्छिते की माणसाने माणसाशी माणसासम वागणे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर.
में भर लो पानी, जो शहीद हुए उनकी जरा याद करो कुर्बानी, जो मेरे वतन के लोगों जरा आंखों में भर लो पानी, जो शहीद हुए उनकी जरा याद करो कुर्बानी। जब घायल हुआ हिमालय, खतरे में पड़ी आजादी, जब तक थी सांस लड़ी हो, फिर अपनी लाश बिछा ओ धन्य उनकी माता, ओ धन्य उनके पिता, जो शहीद
अपनी बिछा दी संग संग पैदा हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी।
उनकी ए मेरे
मेरे वतन के लोगों, जरा आँख में भर लो।
जरा आंखों में भर लो पानी, जो शहीद हुए उनकी जरा याद करो कुर्बानी।
आजच्या गोकुळाष्टमीचा जो फराळ आहे तो फराळ बाकीच्यांनी आहे ना मंदिरामध्ये घ्यायचा. गोकुळाष्टमीचा फराळ सर्वांनी मंदिरामध्ये घ्यायचा आणि चहा पण घ्यायचा.